नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
तर आज आम्ही खूप खुश आहे, कारण सोनूच्या मम्मीला अवॉर्ड भेटला. ते आणण्यासाठी आम्ही जालन्याला गेलो होतो, आहे ना?
तरी मी दहावीच पास आहे. नाही, दहावी नापास आहे.
हा, तरी बी ती दहावी नापास आहे, तरी बी तिला अवॉर्ड मिळाला आणि तो बी डायरेक्ट अमेरिकेहून आला.
पहा मग.
तर तो अवॉर्ड घेतला आम्ही अगोदर आणि ज्या माणसामुळे भेटला, म्हणजे ज्यांची आम्हाला टेक्निकल मदत राहती, त्याच्याकडे गेलो मग ओम सावळे दादाच्या इथं. आणि मग तिथं आम्ही त्याची अनबॉक्सिंग केली, पेढे घेऊन गेलो.
हा.
सगळ्याला पेढे दिले आणि मग तिथं थोडंसं बसलो वगैरे, चहा पाणी घेतला आणि मग घरी आलो. मग येताना आम्हाला लय उशीर झाला, तर आम्ही शेवभाजी आणली पार्सल या डब्यात. गीता हॉटेल आहे ना, गीता भोजनालय, जाफराबाद रोडला पेट्रोल पंपाच्या बाजूला, तिथून व्हेज भाजी घेतली, शेवभाजी, कारण आम्ही अवॉर्ड घेऊन मंदिरात गेलो होतो राजूरला, गणपती बाप्पाच्या चरणी ठेवून.
तिथून. हा. नंतर मी तो माझ्या घरात लावणार आहे.
हा, तर मग मंदिरात वगैरे गेलो होतो. आमच्याकडे प्रसाद होता, त्यामुळे व्हेज नॉन व्हेजच्या हॉटेलमध्ये गेलो नाही आणि प्युअर व्हेज हॉटेल गीता भोजनालय, तिथून शेवभाजी आणली. पहा, सोन्यानं घेतली, म्या बी घेतली आणि सोनूची मम्मी वरण खाती.
मला काकूची
बडे बडे बाता आणि डाळ भात खाता.
नाही हो, त्यांनी जळजळ होती मला, त्याच्यामुळे मी हेच खाणार आहे.
तर तिला जळजळ होती, तर तू वरणच खाजा.
हा.
सोन्यान मी शेवभाजी आणि त्याच्या संग मस्त बाजरीची भाकर आहे, आज चुलीवरची आहे ना.
शेवभाजी. हा.
कांदा आहे, लिंबू आहे, बस एवढंच आहे आज, पण मस्त जेवण होईल. तर आज लय खुश आहे आम्ही.
मी तर लय, कारण की ज्याला अवॉर्ड भेटतो ते किती खुश राहतो तुम्हाला तर माहिती.
आम्ही तुमच्या सपोर्टनं 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार केला यूट्यूबला. इंस्टाग्राम, फेसबुकला फास्ट होते, पण यूट्यूबला होत नाही.
नाही होत.
आणि आमच्यासारख्या, काय म्हणते त्याला, कमी शिकेल, त्याच्यानंतर ग्रामीण भागातल्या जोडप्याकून हे होणं ही लय मोठी गोष्ट आहे. तर ते आज शक्य झालं तुमच्या सपोर्टमुळं, तर एकदम भारी वाटू राहिलं. आम्ही खूप आनंदी आहे. तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार.
आणि असाच सपोर्ट कायम आम्हाला ठेवा.
हा, असा सपोर्ट आम्हाला आणि लाईक, कमेंट वगैरे करत जा.
आणि लवकरच आमचे 1 मिलियन उद्या.
तर अजून काय म्हणते शिवकन्या, कसं वाटू राहिलं तुला?
सगळ्यात आधी तर माझ्या सगळ्या मैत्रिणींचे, सगळ्यांचे खरंच खूप खूप धन्यवाद. ते व्हिडिओ बघता म्हणून माझे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि मला अवॉर्ड भेटला, त्यांच्यामुळे भेटला सोनूज पप्पा.
बर, त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं तुझं अभिनंदन.
धन्यवाद.
हा.
आणि तुम्ही मला कमेंट मध्ये अभिनंदन द्या.
बाई, तोंडालाच मागती का ग? <laughs> तर तालुक्यात आहे ना, आपल्या तालुक्यात.
भोकरदन तालुक्यामध्ये मला एक अवॉर्ड आला फक्त युट्यूब कडून.
पहिलं येईल कोणाला तरी एका जणाला, बहुतेक ते जाफराबाद तालुक्यातले सर. त्यांना आलेलं आहे. पण आमच्या हा, भोकरदन मधून तर सोन्याची मम्मीचे <laughs> की तिला अवॉर्ड भेटला.
भोकरदन मधून तर मीच आहे ना. मीच आहे.
आणि काय होतं, पैसा गिसा तर कमवतो आपण, बरोबर आहे, पण मान सन्मान पुरस्कार हे पण जीवनात महत्वाचं आहे. आणि ते बी अमेरिकेतून, बरोबर आहे की नाही?
त्या अमेरिकेचं नाव बी लिहिता येत नाही मला अजून.
हा, आम्हाला काही जास्त पैसे येत नाही बरं का युट्यूबचे, कारण आम्ही रील बनवतो आणि लॉंग व्हिडिओ आता आत्ता बनवायला लागलो, त्याला या त्या 5-10 हजार, 5-10 हजार व्ह्यूज, तर त्याच्यात काही जास्त मिळत नाही. पण पैसा मिळवणंच हा एकमेव उद्देश नसला पाहिजे माणसाचा. आपण लयच पैशाच्या मागं लागलो ना तर पैसा येत नाही. आम्ही काय करतो, लोकांचं करमणूक व्हावं मनोरंजनासाठी छोटे छोटे व्हिडिओ बनवतो, शॉर्ट व्हिडिओ. त्याला काही जास्त पैसे येत नाही, पण येते थोडेफार, तर चांगलं चालू आहे, तसं काही हे नाही. आणि आज हा पुरस्कार मिळाला तर म्हणजे दुधात साखर आहे का नाही, दुधात साखर पडल्यासारखा अनुभव आला. तर गणपती बाप्पाचे पण खूप खूप आभार, श्री स्वामी समर्थांचे पण खूप खूप आभार की त्यांच्या आशीर्वादानं
आणि तुमच्या सपोर्ट ना
आणि सोन्याच्या मम्मीच्या मेहनत ना हे सगळा दुग्ध शर्करा योग.
नाही, सोनूज बाप्पाची मेहनत आहे.
नाही बाबा, तूच तोंड वाकडं करती, मला काय येतं?
पण तुम्ही सांगते सोनूज बाप्पा मला.
वाकडं करायचं मान हलवायचं, हे तुझं स्किल आहे, हाय का नाही सोन्या?
नाही. हो.
हे तो यातले सुप्त गुण आहे.
हा.
चेहरा असा वाकडा तिकडा करायचा, ओव्हर ऍक्टिंग, ओव्हर ऍक्टिंगचा पुरस्कार या. कळलं का? ओव्हर ऍक्टिंग करतीन तू, त्याचा पुरस्कार आहे हा. अशीच ओव्हर ऍक्टिंग करायची सद्बुद्धी देव तुला देव, पण मान जरा कमी हलवा जाय, नाही एखाद्या वेळेस जाईन मोडून. <laughs> कमी हलवा जाय मान हो.
आता हलू नको म्हणले तुम्ही, मग मी काय आता हा कसं म्हणू हा.
हा, तर तुझी जी स्किल आहे त्याला रेकग्नाइज केलं त्यांनी, बरोबर आहे का नाही? तर चला, आमच्या भाज्या उरायल्या थंड्या, तर जेवतो आणि या तुम्ही बी जेवायला.
जेवायला.
आणि सगळ्यांचे पुनश्च खूप खूप धन्यवाद.
मला बी धन्यवाद द्या कमेंट मध्ये.
आणि सोनूच्या मम्मीचे बी कमेंटमध्ये धन्यवाद देऊन हे करा, अभिनंदन करा.
हा.
तर चला, धन्यवाद, बाय.